दिवसानंतर आपण हा असा प्रकारचा फॅमिली टूर थोडं गावाच्या बाहेर काढलेला आहे.
खरं तर ह्याचं श्रेय तुम्हालाच आहे, कारण त्यावेळेला आपण सुरुवात केली होती किंवा आपण काहीतरी सगळ्यांनी मिळून हे करावं म्हणून.
नाही नाही, केलं पाहिजे, केलं. पर ही एक कविता आहे, फारशी कुठे मी व्यासपीठावरून कधी सादर केली नाहीये, कदाचित तुम्ही ऐकलेली नसेल. कवितेचं नाव आहे कारल्याची खीर आणि कांद्याची पुरणपोळी.
अरे रे रे!
नाही ऐकले? खाल्ली नसेल.
थोडं थोडं करत नाही तेवढं पण.
एक कुठल्याही विषयावर जे वाटेल ते मी आपलं लिहित जातो आणि तुमच्यासारख्याला ते टाकत जातो, त्याच्यातूनच अशी ती लिहिल्या गेलेली आहे. <clears throat> पहिल्यांदाच सादर करतोय कोणासाठी म्हणून. कवितेचं नाव आहे कारल्याची खीर आणि कांद्याची पुरणपोळी. आता बऱ्याच जणी असं काही माझ्याकडे बघतायत की हा कोणता नवीन पदार्थ आणि आपल्याला काही नवीन रेसिपी मिळते का, पण ही तशी रेसिपी नाही आहे, ही साहित्यिक अंगाने जाणारी आहे. कंटाळवाण्या जिंदगीला हवा असतो बदल, कंटाळवाण्या जिंदगीला हवा असतो बदल, मोकळा श्वास घेतला की जगणं होतं गझल, मोकळा श्वास घेतला की जगणं होतं गझल. संसारात येत असतो कटकटींचा पूर, संसारात येत असतो कटकटींचा पूर, फ्रेश होण्यासाठी वेड्या काढावी लागते टूर, फ्रेश होण्यासाठी वेड्या काढावी लागते टूर.
आहा, वा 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 वा.
तोच फ्लॅट तीच माणसं नुसता डोक्याला ताप, तोच फ्लॅट तीच माणसं नुसता डोक्याला ताप, सकाळी संध्याकाळी पोळ्या भाकरी थाप, सकाळी संध्याकाळी पोळ्या भाकरी थाप, आपल्याच हातच्या भाज्या खाऊन तिलाही येतो कंटाळा,
हा हा,
हा, खरंय खरंय.
बरोबर आहे.
आपल्याच हातच्या भाज्या खाऊन तिलाही येतो कंटाळा, बाहेर फिरायला गेल्यावर घरात होत नाही घोटाळा.
हा,
बाहेर फिरायला गेल्यावर बाहेर आज कसे चेहरे टवटवीत दिसायले, कारण दुपारचा स्वयंपाक गेला, संध्याकाळचा नाहीच नाही.
सांगितलं ना तिने घरी काही नाही म्हणून.
आपल्याच हातच्या भाज्या खाऊन तिलाही येतो कंटाळा, बाहेर फिरायला गेल्यावर घरात होत नाही घोटाळा. प्रपंच सुरळीत होण्यासाठी काही पथ्य पाळली पाहिजे, प्रपंच सुरळीत होण्यासाठी काही पथ्य पाळली पाहिजे. नवरा बायको दोघांनाही दुःख वेदना कळली पाहिजे, नवरा बायको दोघांनाही दुःख वेदना कळली पाहिजे. घालून पाडून टोमणे मारून नवरोबाने बोलू नये, घालून पाडून हा हा म्हणजे
नाही नाही, हे खूप बोलतील हो, पण त्यांनी ऐकलं पाहिजे ना.
हो, म्हणजे नेहानी इतका मोठा हाचा सुस्कारा सोडला आहे, नितीनने त्या सुस्काराची दखल घ्यावी. घालून पाडून टोमणे मारून नवरोबाने बोलू नये, 12 महिने 18 काळ दुसऱ्याच्या तालावर डोलू नये, 12 महिने 18 काळ दुसऱ्याच्या तालावर डोलू नये. उगीच चरचर बोलू नको, स्वयंपाकच तुला नको वाटतो, उगीच चरचर बोलू नको, स्वयंपाकच तुला नको वाटतो, म्हणून बाहेर गेल्यावर मी जेवताना खूप बोट चाटतो. म्हणून बाहेर गेल्यावर मी जेवताना खूप बोट चाटतो. फालतू बडबड ऐकून ऐकून माझं डोकं पिकून गेलं. बायकोच फालतू बडबड ऐकून ऐकून माझं डोकं पिकून गेलं. मला नावं ठेवण्याशिवाय या माणसानं काय केलं? मला नावं ठेवण्याशिवाय. पहा, डॉक्टर संध्या पंतोजी खळखळून हसतायत.
लाल झाली होती. लाल झाल्या, पूर्ण लाल. आधीच गोरी आहे, आधीच गोरी आहे.
खरं म्हणजे मला असं वाटतंय की आजपर्यंत मी आमच्या कार्यक्रमात ही कविता घ्यायला पाहिजे होती, म्हणजे इतका त्याला छान रिस्पॉन्स मिळेल असं वाटलंच नाही.
घ्यायला पाहिजे.
लग्न झाल्या हा फालतू बडबड ऐकून ऐकून, हा काय झालं, उगीच चरचर बोलू नको, स्वयंपाकच तुला नको वाटतो, म्हणून बाहेर गेल्यावरती जेवताना मी बोट चाटतो.
ऐका, तीच बरोबर आहे.
फालतू बडबड ऐकून ऐकून माझं डोकं पिकून गेलं. मला नावं ठेवण्याशिवाय या माणसानं काय केलं? लग्न झाल्यापासून म्हणे जेवणात मजा आलीच नाही. लग्न झाल्यापासून म्हणे जेवणात मजा आलीच नाही. कोणतीही भाजी केली की म्हणते आईसारखी झालीच नाही.
हे खरं आहे, हे खरं आहे, हे खरं आहे.
कोणती भाजी केली की पहा, म्हणजे आयांचे चेहरे असे खुलले की म्हणजे आपल्या सुना म्हणजे एकदम फालतू.
अरे नाही, ह्यांच्याकडे अजून वेगळा प्रकार आहे. ते मागच्या 15 वर्षापासून आम्ही ते महालक्ष्मीला जेवायला जातो ह्यांच्याकडं सवाष्ण म्हणून. तर ती पुरणाची पोळी झाली की मी तर त्या ताईंना, माझं नशीब नव्हतं, मी तर बघितलं नाही, म्हणजे तात्यापासून सगळ्यांचं ताईसारखी झालीच नाही पुरणाची, ताईसारखी झालीच नाही पुरणाची पोळी.
असे आहे डॉक्टर.
बरं जेवायला गेलाय जावई मी आणि आग्रह करते, घे तात्या, घे मायना, घे. अरे म्हटलं चाललं काय ह्यांचं, एकमेकाचाच आग्रह आणि पुन्हा तव्यावरची वाढ, आम्हाला नाही चालत ते तव्यावरची.
अरे बापरे बापरे बाप, जवळपास सर्व पंतोजी इथे आहेत.
आला आला आला.
किमान आता येत्या महालक्ष्मीला तरी डॉक्टर आनंदकडे दुर्लक्ष करू नका.
नाही, करत नाही, करत नाही.
आणि तात्या हे नाना सगळ्यांना आग्रह करताना एखादा चतकोरचा आग्रह आमच्या डॉक्टर साहेबांना सुद्धा करा.
आणि गरम गरम
घे तात्या आणि घे बंडून घे नाना, हे चालू असतं.
हा, नाही नाही, ठीक आहे.
त्यांच्या सासूबाई श्यामाताईंना आश्वासन दिलेलं आहे की आता ही चूक होणार नाही. याचाच अर्थ मागोमाग ह्या चुका झाल्या.
झाली होती.
खरं म्हणजे आजच्या हुरडा पार्टीचा इतका त्याचा छान आउटपुट होईल आणि मोठाली माणसं सुद्धा आपल्या चुका इतक्या मनमोकळेपणाने ऍक्सेप्ट करतील असं वाटलं नव्हतं.
बोलतात बरोबर.
ओके. लग्न झाल्यापासून म्हणे जेवणात मजा आलीच नाही. कोणती भाजी केली की म्हणतात आईसारखी झालीच नाही.
झालीच नाही.
एके दिवशी मला म्हणले, काय म्हणले, एके दिवशी मला म्हणले तुला आंब्याच्या कोयीचं वरण आणि टरबुजाच्या टरकलाची भाजी येते का?
एके दिवशी मला म्हणले, तुला आंब्याच्या कोयीचं वरण आणि टरबुजाच्या टरकलाची भाजी येते का? मी तर कपाळावरच हात हाणला. मी तर कपाळावरच हात हाणला. आमच्या माग बसलेल्या ज्या भगिनी आहेत त्या हुरडा खायला जरी तिकडे आल्या असेल तरी या अलीकडे, आम्ही तसं काय येतोय का आवाज? हा, ओके ओके, काही हरकत नाही. काय एके
लेडीजला लेडीजच्या गोष्टी बरोबर कानात पडतात.
Okay okay. एके दिवशी मला म्हणले, तुला आंब्याच्या कोयीचं वरण आणि टरबुजाच्या टरकलाची भाजी येते का? मी तर कपाळावरच हात हाणला. माझंही टाळकं सरकलं, माझंही टाळकं सरकलं. मी म्हणलं, तुमच्या आई एवढी सुगरण म्हणल्यावर, तुमची आई एवढी सुगरण म्हणल्यावर त्यांना कारल्याची खीर आणि कांद्याची पुरणपोळी सुद्धा येत असेल. तुमची आई एवढी सुगरण म्हणल्यावर त्यांना कारल्याची खीर आणि कांद्याची पुरणपोळी सुद्धा येत असेल. इंगळे पिंगळे डोळे करून माझ्याकडे बघू लागले. इंगळे पिंगळे डोळे करून माझ्याकडे बघू लागले. सांगा बरं भाऊजी तुम्हीच, मी कुठं चुकीचं वागले? सांगा बरं भाऊजी तुम्हीच, मी कुठं चुकीचं वागले? अहो, या बानं कधीतरी माझं कौतुक केलं का? या बानं कधीतरी माझं कौतुक केलं का? कुलू मनाली जाऊ द्या हो, माथेरानला तरी नेलं का? कुलू मनाली जाऊ द्या हो, माथेरानला तरी नेलं का? सगळ्या नात्या गोत्यात एवढा चमत्कारिक माणूस नाही. हसा हसा, तसं काही काय घरी गेल्यावर काय म्हणते आणि काय सर्वच काही काळजी करायची, जे होईल ते होईल घरी. म्हणजे आपला उद्देशच आहे की थोडं हसणं व्हावं.
नाही हो, मला तर चमत्कारिक म्हणतात.
सगळे डॉक्टर साहेब, हे तुमच्या एकट्याच नाही, हे सगळ्या नवऱ्यांचं आहे. त्याच्यामध्ये मी आलो, आशिष आला, किशोर आला, टोनपे, सगळ्यांचाच आहे. सगळ्या नात्या गोत्यात एवढा चमत्कारिक माणूस नाही. किती चांगलं वागलं तरी मला म्हणते कळतच नाही. किती चांगलं वागलं तरी मला म्हणते कळत नाही. तुम्हीच सांगा, अशा संवादातून कधी आनंद कुणाला मिळेल का? अशा संवादातून कधी आनंद कुणाला मिळेल का? सोन्याचा घास असला तरी तुकडा तरी गिळेल का? सोन्याचा घास असला तरी तुकडा तरी गिळेल का? सुट्टी लागून उपयोग नाही, बाहेर कुठंतरी गेलं पाहिजे. सुट्टी लागून उपयोग नाही, बाहेर कुठंतरी गेलं पाहिजे. भांडायला थोडंच डोकं लागतं, प्रेम करता आलं पाहिजे. भांडायला थोडंच डोकं लागतं, प्रेम करता आलं पाहिजे. धन्यवाद.